कुष्मांडा हे मा दुर्गेचे चौथे रूप. कु म्हणजे सूक्ष्म, उष्म म्हणजे उबदार, जैविक ऊर्जा, अंड म्हणजे बीज. स्मितहास्याने संपूर्ण विश्वाला अंधारातून प्रकाशाकडे आणणारी, सर्व ग्रह व आकाशगंगा तसंच तेजस्वी प्रकाश व उष्णतेने भरलेल्या सूर्याचा स्रोत म्हणजेच ही देवी कुष्मांडा. हाती कमंडलू, धनुष्य, बाण, अमृत, गदा, कमळ व एका हाती जपमाळ. अनाहत चक्रात स्थित अंधारातून प्रकाशाकडे नेणारी माता कुष्मांडा.